ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
म्हणूनच समर्थ स्कूल आदर्श ठरेल, प्राध्यापक डॉक्टर राजेश पाटील. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ बालविकास मंदिर, श्री समर्थ प्रायमरी व सेकंडरी इंग्लिश स्कूल व अभिजित दादा कदम ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील मराठी विभागातील अध्यापक व व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर राजेश पाटील यांनी बोलताना समर्थ स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सर्व स्पर्धांमध्ये घवघवीत यश मिळवत आपले सामर्थ्य सिद्ध केलं आहे. हे सामर्थ्यवान विद्यार्थी, अभ्यासू शिक्षक व उत्तम प्रशासन यामुळेच समर्थ स्कूल आदर्श ठरेल. पालक आणि शिक्षक हेच मुलांवर सुसंस्कार करू शकतात. मोबाईलच्या व्यसनापासून मुलांना दूर करणे हे उद्याच्या समाजापुढचे आव्हान असेल, अशी खंतसुद्धा त्यांनी व्यक्त केली. पलूस नगर परिषदेचे मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून निसर्गातील हिरवाईचे वर्णन करताना पर्यावरण संरक्षणासाठी झाडे लावण्याचे आवाहन केलं. समर्थ स्कूलच्या प्रांगणात प्री प्रायमरी विभागाच्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. प्रायमरी, सेकंडरी व कनिष्ठ महाविद्यालयाचा सोहळा आनंदाचा उत्सव महाराष्ट्रीयन सणांचा हा सांस्कृतिक समारंभ मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभव पुदाले, युवा उद्योजक अमृत माळी, संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, वृषाली सूर्यवंशी, मंगेश मोटे, उपाध्यक्ष अनिल कदम, सचिव सुहास पुदाले, खजिनदार ईश्वर शिसाळ, संचालक पांडुरंग पुदाले, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, महेंद्र माने, गणपतराव पुदाले, प्रकाश पुदाले, जयसिंगराव पुदाले, प्राचार्य जी बी डुबल, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जीवन जो तुझ्यावर है. सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्.